नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. मित्रमैत्रिणींनो, हे यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा मुख्य उद्देश Marathi लेखन साहित्यातील विविध स्पर्धा आणि पुरस्कार यांची माहिती जास्तीत जास्त Marathi भाषिकांपर्यंत पोहोचावी हा आहे. त्यामुळे हे चॅनल जरूर शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आजची जी माहिती आहे ही एका Lalit कथा संदर्भात आहे. ही Lalit कथा जी आहे ती त्याचं आयोजन मंदिर एवं अर्चक पुरोहित संपर्क आयाम, विश्व हिंदू परिषद आणि नचिकेत प्रकाशन यांनी मिळून केलेलं आहे. मंदिर आणि हिंदू धर्म यावर आधारित ही Lalit कथा स्पर्धा आहे. या Lalit कथा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील Lalit कथा लेखक सहभागी होऊ शकतात. महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील Lalit लेखक या Lalit कथा स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतात. या कथा स्पर्धेमध्ये निवडलेल्या कथांचं एक ई-बुक प्रसिद्ध होणार आहे आणि ते ई-बुक गुगलच्या प्ले स्टोअरवर सर्वांना निःशुल्क उपलब्ध केलं जाणार आहे. या कथा स्पर्धेतील पहिल्या 3 सर्वोत्तम कथांना पुरस्कार दिले जाणार आहेत. रुपये 1000, 750 आणि 500 असं हे पुरस्कार स्वरूप याचं राहील. या कथेसाठी काही विषय दिले आहेत, 5 विषय दिले आहेत. ते असे आहेत: 1. लव जिहाद, युवतींमध्ये धर्मनिष्ठा जागरण. 2. धर्मांतरण, घर वापसी. 3. लोकसंख्या असंतुलन. 4. मंदिर विध्वंस, मंदिर जीर्णोद्धार, माफ करा जीर्णोद्धार. 5. मंदिर केंद्रित जीवन, समाज, अर्थव्यवस्था असे हे 5 विषय आहेत. हे पाचही विषय स्क्रीनवर दिलेले आहेत. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी काही नियम आहेत, ते असे: कथा Marathi भाषेतच हवी. दुसरं, कथा ही हस्तलिखित स्वरूपात पाठवायची नाही आहे किंवा कोणत्याही लेखनाचा फोटो आपल्याला पाठवायचा नाही आहे.
अशी कथा जर आपण पाठवली लिखित स्वरूपात किंवा फोटो स्वरूपात तर ती स्वीकारली जाणार नाही. तर कथा कशी पाठवायची आहे? वर्ड फाईलमध्ये, युनिकोडमध्ये किंवा व्हॉट्सॲपवर आपण जसं लिहितो तसं युनिकोड मॅटर असायला हवं. कथा ही 5 विषय जे वर दिलेले आहेत किंवा सांगितले आहे त्यापैकी एका विषयाला धरूनच असायला हवी. कथा ही पूर्वप्रकाशित नसावी, म्हणजे अप्रकाशित असावी. ही कथा लिहिण्याची शब्दमर्यादा 1000 शब्द ते 3000 शब्दांपर्यंत आहे. कथा ही स्वलिखित असावी, म्हणजे आपण लिहिलेली असावी. इकडून तिकडून कथा उचलून पाठवायची नाही आहे. आपण पाठवत असलेल्या कथेसोबत ही कथा मी स्वतः लिहिलेली आहे असं प्रकटन असायला हवं. या कथेसोबत आपला फोटो, पूर्ण पत्ता आणि संक्षिप्त परिचय लिहून द्यायचा आहे. आपण पाठवलेल्या कथेचं कोणतंही मानधन आपल्याला मिळणार नाही. ही कथा ई-बुक स्वरूपात प्रसिद्ध करण्याचे अधिकार हे नचिकेत प्रकाशनला द्यायचे आहेत आणि तसं आपल्याला लेखी स्वरूपात कळवायचं आहे. ही कथा स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे, म्हणजे कोणत्याही वयोगटातील लेखक लेखिका याच्यात सहभागी होऊ शकतात आणि या कथेसाठी कोणतंही शुल्क आकारलं नाही आहे, म्हणजे ही कथा पूर्णपणे निःशुल्क आहे. कथा ही शक्यतोवर ईमेलनी पाठवायची आहे. हे ईमेल ॲड्रेसेस हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. संपादक मंडळाचा जोही निकाल असेल तो अंतिम असेल, म्हणजे तो त्यांनी घेतलेला निर्णय हा आपल्याला मान्य असायला हवा. कथा आपण ज्या प्रांतात राहतो त्या प्रांतातल्या प्रतिनिधींकडे ईमेलवर पाठवायची आहे. तर 5 प्रांत दिलेले आहेत. देवगिरी प्रांत, मुंबई कोकण प्रांत, देवगिरी प्रांत, विदर्भ प्रांत, पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि गोवा प्रांत असे 5 प्रांत, त्या प्रांताचे प्रतिनिधी, त्यांचे ईमेल ॲड्रेस आणि संपर्क क्रमांक हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर आपण ज्या प्रांतात राहतो त्या प्रांताच्या प्रतिनिधींकडे ईमेल ॲड्रेसवर आपल्याला ही कथा पाठवायची आहे आणि काही प्रश्न असतील त्या संदर्भात तर संपर्क त्यांना आपण करू शकतो.
समन्वयक, या आयोजनाचे समन्वयक जे आहेत विनायक देव यांचा देखील ईमेल ॲड्रेस आणि संपर्क क्रमांक हा या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता या केव्हापर्यंत ही स्पर्धाचे कथा पाठवायच्या आहेत, तर 15 जानेवारी 2025 ही ललित कथा स्पर्धामध्ये पाठवायच्या ललित कथांची अंतिम मुदत आहे, 15 जानेवारी 2025. त्यानंतर जवळपास एक महिन्यांनी म्हणजे 15 फेब्रुवारी अखेर या स्पर्धेचा निकाल जाहीर होणार आहे आणि त्यानंतर जवळपास एक महिन्यांनी म्हणजे 15 मार्चपर्यंत त्याचं ई-बुक प्रसिद्ध होणार आहे आणि हे ई-बुक गुगल प्ले स्टोअरवर सर्वांना निःशुल्क उपलब्ध केलं जाणार आहे. तर ही या कथा संदर्भातची माहिती आहे. माहिती पुन्हा एकदा ऐकून घ्या. खूप किचकट असे नियम नाही आहे. शब्दमर्यादा 1000 ते 3000 शब्द आहे. कथा अप्रकाशित हवी आहे. 5 विषय दिले आहेत, त्यापैकी एका विषयावर कथा लिहायची आहे. कथा लिखाणाचा फोटो किंवा हस्तलिखित अशी कथा पाठवायची नाही आहे. दिलेल्या 5 विषयांपैकी एका विषयावरच Marathi भाषेत Katha लिहायची आहे. कथेसोबत ही कथा मी स्वतः लिहिलेली आहे असं प्रकटन असायला हवं. आपला फोटो, पूर्ण पत्ता आणि संक्षिप्त परिचय द्यायचा आहे. कथेचं कोणतंही मानधन आपल्याला मिळणार नाही. कथा ई-बुक स्वरूपात प्रसिद्ध होणार आहे आणि त्याचे अधिकार नचिकेत प्रकाशनला आपल्याला लेखी स्वरूपात द्यायचे आहेत. सर्व वयोगटातील लेखक लेखिका याच्यात सहभागी होऊ शकतात. कोणतंही शुल्क या कथा स्पर्धेसाठी आकारला नाही आहे आणि कथा शक्यतो ईमेल ॲड्रेसनी पाठवायची आहे. बाकी ईमेल ॲड्रेसेस वगैरे जी माहिती आहे ती या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रमैत्रिणींनो, या कथा स्पर्धासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. नमस्कार.